मुंबईसारख्या ठिकाणी चेंबूरमध्ये.
हे बघा, कार्यकर्त्यांनी कुणी काय म्हटलंय ते मला माहीत नाही, पण मुंबईमध्ये शिवसेना भाजपा महायुती ताकदीने लढते आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतोय आणि अडीच वर्षामध्ये माझं मुख्यमंत्री पदातलं काम समोर आहे, देवेंद्रजींचं वर्षभरातलं काम समोर आहे. त्यामुळे मुंबईकर मुंबईच्या विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार आणि मुंबईचं एकाच शब्दात मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार.
उद्धव ठाकरे असं म्हणतात.
पुणे पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज कात्रज येथे जाहीर सभा झाली. तुम्ही पाहिलं की इथले कार्यकर्ते किती उत्साही आहेत आणि या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी आम्ही स्वबळावर लढतोय. पुण्यामध्ये शिवसेना स्वबळावर लढते आहे, परंतु कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड एक निवडणुकीला घेऊन की ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आहे या भा या ईर्ष्येने कार्यकर्ते उतरलेले आहेत. गेल्या अनेक वर्षे ज्यांची सत्ता होती लोकांनी त्यांचाही अनुभव घेतलेला आहे. शिवसेना पहिल्यांदा या ठिकाणी स्वबळावर या ठिकाणी लढते, एक लढते आहे आणि त्यामुळे या भागातला कात्रजचा विकास असेल, पुण्याची वाहतूक कोंडी असेल, इथला कात्रजचा विकास ट्रॅफिक मुक्त पुणे असेल, या ठिकाणी ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, इथं स्लम आहे, त्या झोपडपट्टी आहे, झोपडपट्टी पुनर्विकास असेल, त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्विकास आहे, क्लस्टर आहे, या सर्व आणि त्या ते विभाग माझ्याकडे असल्यामुळे नक्की या ठिकाणी देखील पुणेकरांना न्याय मिळेल. झोपडपट्टी मुक्त पुणे हे होईल. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा अजेंडा आहे. विरोधकांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये. शिवसेना एक मजबूत पक्ष आहे. नगर परिषदेमध्ये चांदा ते काही लोक म्हणाले शिवसेना ठाण्यापुरती मर्यादित आहे, आम्ही दाखवली शिवसेना चांदा ते बांदापर्यंत आहे. आणि जे आता विरोधक आहेत, जे आमच्या विरोधामध्ये काही मोठी मोठी भाष्य करतायत, शिवसेनेला कमी लेखतायत, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना विरोधकांना देखील कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत उद्धव ठाकरे असं म्हणतायत उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार होतं,
परळीमध्ये. आप हिंदुत्व की बात करते हो, आपने एम I am के साथ युति की है.
कोण आहे माया मामा मालूम नाही.
काँग्रेस उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा गो हत्या नऊ नंबरला होती, तुमचं सरकार महायुतीचं आलं तेव्हा दोन नंबरला गो हत्या आहे.
गो मातेला गो मातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं काम मी मुख्यमंत्री असताना केलं.
सर्वाधिक गो हत्या तुमच्या काळात झाल्या.
हे पहिलं राज्य देशातलं आहे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारं, आणि जिथे कुठे असं होत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.